नमस्कार मित्रांनो, आज एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही सर्व फॅमिली phoenix mall Viman Nagar या ठिकाणी चाललेलो आहे. बघा phoenix mall कसा दिसतो आतमधून, काय काय तिथे परचेस करू शकता. ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
काय बोलायचं माहिती का? नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय फोनिक्स मॉलला.
In 500 meters, at the roundabout, take the second exit and stay on DY Patil University Road, Bright World City Road.
नमस्कार मित्रांनो,
Take the second left onto Phoenix Boundary Road.
प्रकारे आमची आता मॉलमध्ये एंट्री झालेली आहे.
पप्पा, जॅकेट घ्यायचं होतं. बुट.
ए. हे बघा, आम्ही आता पहिल्या मजल्यावर आलेलो आहे. मस्त आहे. आता कुठं जायचं आपल्याला? अय, आता कुठं जायचं? मोठा मॉल आहे ना? जबरदस्त मॉल आहे बरं का, विमाननगरमध्ये आहे. हा, मी तर म्हणतो पुण्यातला सर्वात मोठा मॉल असेल. जवळ असेल तर या तुम्ही पण खरेदी करायला. बघा कसं दिसतंय हे, मस्त आहे ना? वरती जायचंय का आता? हं? होय पुष्पा, चला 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 चला. अभि ये ना लवकर, काय त्यात काय लय हे आहे होय. थोडं मागं.
भरपूर मोठा मॉल आहे. एवढ्या मॉलमध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो. हे मोठा मॉल आहे ना? कुठे आहे मॉल? विमाननगर.
नाही तर मी शर्टच घेतोय.
मला क्रॉक्स घ्यायचे.
ते खाली येत.
क्रॉक्स खाली आहेत.
हे घ्यायचं का तुला? चांगलं आहे का?
Announcement. Sanya to the stock room. Sanya to the stock room. Thank you.
चल ना आहे. ए, आता शेवटचा मजला आहे का ह्यो? मस्त आहे ना?
तिथे काय कसं दिसायला शेवट आहे.
चला, इकडून येऊ, इकडून ये इकडं.
खाली झाड बघा किती खालचं घे.
मस्त आहे ना? प्रणव, कुठे चाललास? चला.
मित्रांनो, बघा आता आम्ही काय मागवलं आहे, मसाला डोसा.
मस्त असा डोसा खायचा आता.
भरपूर मोठा मॉल आहे. अशा प्रकारे आम्ही हल्दीराम या ठिकाणी आणि आम्ही परत मॉल बघण्यासाठी निघालो आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही फिनिक्स मॉलला भेट दिली होती. आम्हाला एक तासापासून गाडी हुडकत होत, आता शिक सापडलेली हे. आजच्यासाठी एवढाच ब्लॉग. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नमस्कार.